नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार रोजी बीकेसी मैदान, मुंबई येथे काँग्रेस पक्षाकडून महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यास जिल्ह्यातून मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षा आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांनी केले आहे. या मेळाव्यास काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, संघटन सरचिटणीस के सी वेणुगोपाल, राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी राज्यातील महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षांचे नेते सुद्धा मंचावर उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने आयोजित जाहीर सभेत माजी मंत्री, आमदार, खासदार, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, एन एस यू आय, विविध सेल व विभागाचे हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. या महामेळाव्यास जिल्ह्यातून मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवावी असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षा तथा आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांनी आवाहन केले आहे. Bureau report, G K news, Hingoli. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.